जर तुम्ही साड्यांचा व्यापार नाही करत किंवा करायचा विचारही नाहीये तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अजिबात नाही, तुम्ही याला स्किप करू शकतात आणि कंटिन्यू राहा जे लोक बिझनेस करत आहेत किंवा बिझनेस करण्याचा विचार त्यांच्या डोक्यात आहे. तर मंडळी स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईल मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी लग्नांची सीझन तर चालतच आहे, पण सोबत सोबत वाढली आहे गरमी. गरमीच्या सीझन मध्ये जर लग्न अटेंड करायचं म्हणजे लेडीज लोकांसाठी मोठं हेडक, कारण वेअर तर पाहिजे चांगलं, म्हणजे लुकिंग वाईज तुम्हाला हेवी लुक पाहिजे, पण कम्फर्ट झोन मध्ये, म्हणजे की गरमीही लागायला नको आणि हेवी लुक पण वेअर करायचं. या दोन्ही गोष्टी एक सोबत कशा शक्य होतील? होणार आहेत, कारण की हे शक्य करणारे यशोभूमी टेक्सटाईल. तर तुम्ही पाहू शकतात जेकार्ड विविंग अकॉर्डिंग म्हणजे की ब्रोकेट साड्यांचं जबरदस्त कलेक्शन मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे, जे असणार आहे कॉटन बेस फॅब्रिक मध्ये, म्हणजे की हेवी लुक आणि कम्फर्ट झोन या दोघं गोष्टींचं कॉम्बिनेशन आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मंडळी वळूया आजच्या फर्स्ट आर्टिकल कडे. तर तुम्ही पाहू शकता जबरदस्त असं कलेक्शन कॉटन बेस फॅब्रिक मध्ये तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहे, गोल्डन जरी विविंग अकॉर्डिंग. बॉर्डर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि फिनिशिंग वाईज तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहे. फॅब्रिकच्या स्टफची गोष्ट करू तर खूपच स्मूथ आणि सॉफ्ट असा याचा स्टफ असणार आहे. आफ्टर वेअर याचं जे लुक आहे ना ते खूपच रिच, रॉयल आणि रजवाडी टाईप येणार आहे, म्हणजे की लुक वाईज रिच आणि रॉयल आणि कम्फर्ट झोन मध्ये राहणारे हे सर्व फॅब्रिक्स आणि या सर्व व्हरायटीज आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मंडळी नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता टू टोन सिल्क फॅब्रिक मध्ये तुम्ही पाहू शकता जबरदस्त असं मीनाकारी वर्क सोबत आणि तुम्हाला याच्यात मिळणार आहे डॉल कलर, म्हणजे की बॉडी कलर साडीचा वेगळा असणार आहे आणि बॉर्डर तुम्हाला मिळणार आहे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन मध्ये. जबरदस्त असं कॉम्बिनेशन अवेलेबल आहे. मीनाकारी वर्क सोबत तुम्हाला इकडे जरी बुटांचं पण कॉन्सेप्ट मिळतंय. प्रत्येक आर्टिकल मध्ये तुम्हाला मिनिमम कलर चार्ट असणार आहे मंडळी 4 आणि मॅक्सिमम असणार आहे 8, म्हणजे की सेट असणार आहे मिनिमम 4 पीसचा, ज्याच्यात तुम्हाला 4 डिफरंट कलर्स अवेलेबल होतील. मॅक्सिमम असणार आहे 8 पीसचा, ज्याच्यात तुम्हाला 8 पीसचा सेट जो आहे अवेलेबल असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हा नेक्स्ट आर्टिकल खूपच हेवी लुक सोबत लाईट कलर चार्ट मध्ये जबरदस्त असं कलेक्शन मंडळी, म्हणजे की तुमच्या कस्टमरांना पाहताच आवडतील त्या टाईपचे हे कलेक्शन. म्हणजे जर तुम्ही हे कलेक्शन तुमच्या शॉपमध्ये ठेवणार आहात तर हे जे आर्टिकल आहे किंवा हे जे कलेक्शन आहे ते बिलकुल पण तुमच्या शॉपमध्ये राहणार नाहीत, फटाफट हँड टू हँड विकले जाणार आहेत त्या टाईपचं कलेक्शन. नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता लेरिया पॅटर्न मध्ये ऑर्गेन्झा बेस बॉर्डर मध्ये मिळणारे मीनाकारीवर आणि पूर्ण गोल्डन जरीचं याच्यात तुम्हाला काम मिळते. या टाईपचे जबरदस्त कलेक्शन प्रॉपर क्वालिटी सोबत 630 चा कट विथ ब्लाउज पीस. आणि स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर मंडळी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 250 रुपयापासून या सर्व आर्टिकल्समध्ये स्टार्टिंग रेंज विचार करा, बेस्ट क्वालिटी मॅन्युफॅक्चरिंग रेट म्हणजे की टोटली अफोर्डेबल रेटमध्ये जर हे आर्टिकल तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवतात तर तुमचा जो प्रॉफिट लेवल आहे ना तो डबल होणार आहे. आणि ह्या टाईपचे सर्व आर्टिकल्स तुम्हाला कुठे अवेलेबल होतात? फक्त आणि फक्त यशोभूमी टेक्सटाईल मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल, बिझनेस करायचा असेल आणि जर तुम्हाला ह्या व्हरायटीची डिटेल पाहिजे असेल तर त्याच्यासाठी सिम्पल काम करायचंय. स्क्रीनवर नंबर चालत आहे, तो आमच्या ऑनलाईन टीमचा आहे, त्याच्यावर तुम्हाला कॉल करून या प्रत्येक आर्टिकलची डिटेल घ्यायची आहे. म्हणजे त्या नंबरवर कॉल केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक आर्टिकलची डिटेल, फोटो, लिंक्स, प्राइस, किती पीसचा सेट आहे, कुठले कलर चार्ट आहे, सर्व इन्फॉर्मेशन तिकडनं अवेलेबल होणार आहे, ते पण खूपच इझिली. मग तुम्ही पाहू शकता ब्रासो पॅटर्न मध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. गोल्डन जरीच्या बॉर्डर सोबत जबरदस्त असं collection, black colour chart common असणार आहे. या टाईपचे भरपूर कलेक्शन आहेत, भरपूर व्हरायटीज आहेत. वन बाय वन मी तुम्हाला दाखवते आणि हे सर्व आर्टिकल कॉटन बेस फॅब्रिक मध्ये असणार आहे. आणि महाराष्ट्रात हे सर्व आर्टिकल ना खूपच धूम करतात, कारण की मंडळी लग्नाच्या सीझन सोबत गरमीची पण सीझन आहे आणि कम्फर्ट झोनचा पूर्ण लक्ष ठेवलं गेलेले हे सर्व आर्टिकल्स बनवताना. मग फंक्शन असू द्या हळदीचं किंवा मग वेअर करायची साडी मेहंदीमध्ये किंवा मग वेअर करायची साडी लग्नासाठी, तरीही तुम्हाला इकडनं कलेक्शन जे ना ते अवेलेबल होणार आहे टोटली मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. जर व्यापार करत आहात किंवा विचार करत आहात तर स्क्रीनवर नंबर चालतोय, त्याच्यावर कॉल करा. आणि डेली या टाईपचे कलेक्शन जर तुम्हाला घरी बसल्या बसल्या पाहिजे असेल तर तुम्हाला चॅनलला करायचे सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करणं अजिबात विसरू नका.